Hello guys, chivu kavu vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण olyanarlachi vadi बनवणार आहोत. त्यासाठी एक नारळ फोडून घ्यायचा आहे. असे त्याचे कवचामधून बाहेर काढून तुकडे करून घ्यायचे आहेत आणि तोच नारळ म्हणजे खोबरे त्यानंतर खिसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी खिसून घेतलेला आहे नारळ. आणि साखर घ्यायची आहे. तीन वाट्या नारळाचा खीस असेल तर दोन वाट्या साखर घ्यायची आहे. असे प्रमाण मोजून घ्यायचे आहे. साखर थोडी जास्त घेतली तरी चालेल, पण कमी पडली तर वडी येणार नाही. आणि त्यानंतर आपण साखर आणि ओल्या नारळाचा किस हे दोन्ही एकत्र करायचे आहे आणि गॅसवरती कढईमध्ये ठेवून एकसारखे हलवत राहायचे आहे. एकसारखे हलवायचे आहे कारण ते खाली लागू शकते, करपू शकते आणि त्याची चवही बदलू शकते आणि वडी पण येण्यास थोडी अडचण होईल, म्हणून एक एकसारखे हलवून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला पाणी सुटते. नंतर एकसारखे हलवत राहायचे आहे आणि याच स्टेपला नं आप एक वाटी दूध यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. दुधाने वडीला चव छान येते. दूध यामध्ये घालून नंतर अजून हलवत राहायचे आहे. हे सर्व मिश्रण मिक्स करायचे आहे. हलवताना थोडी काळजी घ्यायची आहे, ते खाली चिकटले नाही पाहिजे. असे एकदम पातळ हे मिश्रण आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचे आहे. हे बघा, हळूहळू घट्ट होत आलेले आहे. अशा पद्धतीने एकसारखे हलवायचे आहे. आता अजून घट्ट झालेले आहे आणि चटचट असा आवाजही येत आहे. तेल सुटल्यासारखे पण दिसत आहे. एकदम घट्ट असे झालेले आहे. जास्त घट्ट पण करायचे नाही, कारण ते मग वडी व्यवस्थित होत नाही, सुटसुटीत होते. तर अशा स्टेप हीच स्टेप पाहिजे वडी बनवण्यासाठी. जास्त घट्ट पण करायचे नाही आणि पातळही करायचे नाही. सारखे एकसारखे हलवत राहायचे आहे, कारण आता ते खाली लागू शकते. आता यामध्ये वेलदोड्याची पूड ॲड करून घ्यायची आहे, कारण वेलदोड्याच्या पुडीने या खोबऱ्याच्या वडीला किंवा कोणत्याही गोड पदार्थाला चव छान येते. आता आपण हे ताटाला तूप लावून घेतलेले होते, हे अगोदरच लावून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आता आपण ह्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे सर्व मिश्रण आणि असे स्प्रेड करून घ्यायचे आहे. सगळे पसरून झाल्यानंतर थोडा वेळ ठेवायचे आहे, ते सुकले पाहिजे.
आता हे व्यवस्थित सुकलेले आहे, जास्त नाही पण थोडेसे सुकलेले आहे. आणि याच स्टेपला आता आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे वड्यांचे स्केच करून घ्यायचे आहेत. उलथण्याने जमले नाही तर अशा या कटरने वड्या करून घ्यायच्या आहेत. कटरने व्यवस्थित वड्या पाडण्यास मदत होते, वड्यांना आकारही छान येतो. अशा पद्धतीने सर्व काप करून घ्यायचे आहेत, वड्यांसाठी स्केच करून घ्यायचे आहेत. सर्व वड्या पाडून झालेल्या आहेत. या लगेच काढायच्या नाहीत, कारण या सुकायला वेळ लागतो थोडासा, अर्धा तास तरी हवेवरती ठेवायचे आहे आणि सुकल्यानंतरच त्याच्या वड्या काढायच्या आहेत. अगोदर स्केच करून ठेवल्यामुळे वड्या कर पाडण्यासाठी थोडेसे सोपे जाते. त्यानंतर उलथण्याच्या साहाय्याने अजून एकदा त्यावरती लाईन मारून घ्यायच्या आहेत. अगोदर आपण लाईन मारून घेतल्या होत्या, त्यावरच लाईन मारायच्या आहेत. आणि हे बघा, अशा पद्धतीने ही वडी निघते. खायलाही खूप छान लागते, टेस्टी लागते आणि पौष्टिकही असते. दूध आणि खोबऱ्याची वडी असल्यामुळे हेल्दीही आहे. अशा पद्धतीने आपण सर्व वड्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी सर्व वड्या ट्रेमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर कशा वाटला तुम्हाला माझा हा खोबऱ्यांच्या वड्यांचा व्हिडिओ किंवा खोबऱ्यांच्या वड्या कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया नंतर अशाच एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
आज आमच्या हाय गाईज, आज मम्मानं वडी बनवली आहे. अजून आता मी खाऊन बघणार आहे. थांबा. यमी, छान आहे. Bye bye.